तसं डायरेक्ट फळं खाणं तर खूप चांगलं आहे, पण बरेचदा असं आहे की आपल्याला बाहेरून येतो आपण तसं काहीतरी ज्युसी प्यावं असं वाटतं. आणि माझंही तसंच झालं, वॉकवरून आलेली मी आणि मला असं वाटलं की काहीतरी असं प्यावं आणि मग मी हे झटपट, आता द्राक्ष मिळतातच, तर पटकन हे सरबत बनवलं. येस, आणि बघू शकता तुम्ही केवढं सुंदर आणि टेम्पटिंग दिसतंय हे सगळं. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि द्राक्षाचं सरबत बनवतो आहे, म्हणजे पटकन तुम्ही कधी बाहेरून आले आणि तुम्हाला असं काहीतरी थंड थंड प्यावं असं वाटलं ना, तर अगदी मिनिटामध्ये तयार होणार हे तुम्ही द्राक्षाचं सरबत तयार करू शकता. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन सरबत बनवूया. पहिल्यांदा आपण सरबतासाठी ग्लास सेट करून घेऊया. या ग्लासच्या काठाला आपण लिंबू लावूया, म्हणजे त्याचा रस जो आहे त्याला लागेल, म्हणजे थोडासा तो ओलसर आपल्याला करायचा आहे काठ. मिरचीचं पावडर आणि मीठ आहे थोडंसं मिक्स करून घेतलेलं, म्हणजे तिखटवालं नाही घ्यायचं, फिक्कवालं घ्यायचं. आणि आपण हे थोडंसं याच्यावरती याला लावून घेऊ. म्हणजे काय होतं ना, जेव्हा आपण एखादी गोष्ट प्रेझेंट करतो ना, तर ते पाहिल्यानंतर असं थोडंसं वाटलं पाहिजे की अरे वा किती छान. सो बघा किती छान दिसतंय ना. अशा पद्धतीने आपण आपला हा ग्लास रेडी झालेला आहे. त्यानंतर आता एका मिक्सरच्या पॉटमध्ये हे मेजरिंग कप आणि अर्धा कप द्राक्ष घेऊन घ्यायची. आता सध्या मार्केटमध्ये खूप चांगली द्राक्ष येत आहे, अगदी गोड द्राक्ष येत आहे. 10 ते 12 अगदी फ्रेश धुवून पुदिन्याची पानं घ्यायची. त्यानंतर इथे मी 2 टेबलस्पून गूळ घेतलेला आहे बारीक करून. तुम्ही गुळाऐवजी साखर घेऊ शकता किंवा पिठी साखर घ्या, जाडी साखर घ्या, कल्पी साखर घ्या किंवा खडी साखर घ्या. तर हा पाव चमचा काळं मीठ आहे, अगदी 2 पिंच सेंदे मीठ आहे. आता त्यामध्ये अर्धा लिंबूचा रस घालून घेऊया. सेंदे मिठाऐवजी तुम्ही नॉर्मल मीठ पण घेऊ शकता. आणि हे 4 ते 5 आईस क्यूब आहे ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि पहिल्यांदा हे सर्व आपण मिक्सरला फिरवून घेऊ. म्हणजे आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. काय होतं, बर्फ त्याच्यामध्ये टाकल्यामुळे त्याचा रंग पण छान येतो आपल्या सरबताचा आणि एक स्वाद पण मस्त येतो. म्हणजे सगळे कसे व्यवस्थित मिक्स होतात. तर तुम्ही ही प्रोसेस नक्की करा, म्हणजे पाणी घालायच्या आधी. आणि आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. तर जो ग्लास मी घेतला आहे ना, त्या ग्लासच्याच अंदाजाने पाणी घेतलं आहे. तर इथे मी 750 ml पाणी घेतलेलं आहे. परत आता एकदा याला फिरवून घेऊ. आणि आपलं हे फिरवून झालेलं आहे. इथे तुम्ही गोडाचं प्रमाण थोडं कमी अधिक करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि लिंबू जे आहे ते चांगलं मोठ्या साईजचं लिंबू घ्यायचं. आणि छोटे जे ग्लास आहे ना 250 mlचे, तर हे 3 ग्लास वगैरे सरबत तयार होतं. आता इथे तुम्ही या स्टेजला हे गाळून घेऊ शकता किंवा तसंही सर्व करू शकता. तर मी आता हे गाळणार नाही आहे. ग्लासामध्ये 4 ते 5 आईस क्यूब टाकून घेऊया, 2-3 पुदिन्याची पानं. आता आपण हा ज्यूस याच्यामध्ये टाकून घेऊ.
वाव, आणि सरबताला रंग बघा किती छान आलेला आहे. आणि असं जर छान प्रेझेंट केलं तुमच्यासमोर तर कोणाची इच्छा होणार नाही हे सरबत प्यायची. आपण थोडं अजून त्याला गार्निश करूया आणि आपण हे याला लावून देऊ. म्हणजे तुमच्याकडे जर कोणी गेस्ट वगैरे आले ना किंवा छोटी मोठी पार्टी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने प्रेझेंट केलं ना, किंवा कधी कधी स्वतःसाठी पण करावं असं, पितानी पण मजा येते आणि पाहिल्यानंतर पण आपल्यालाही कधी आनंद होतो. आणि अगदी अशा साध्या साध्या गोष्टीसाठी आपण बाहेर कितीतरी पैसे देतो, पण तीच गोष्ट अगदी कमी वेळामध्ये आणि मस्त, स्वस्त, मस्त आणि एकदम हेल्दी आपण घरी पण तयार करू शकतो. हाही त्यामागचा एक उद्देश आहे. आणि बघा मिंटिंग द्राक्षाचं सरबत मस्त थंड थंड कुलकुल अगदी तयार झालेलं आहे. पण उन्हातून एकदम आल्या आल्या पिऊ नका हां, खूप गार. थोडंसं सेटल व्हायचं घरी 10 ते 15 मिनिट आणि नंतर कुठलाही असा थंड पदार्थ प्यायला घ्यायचा. एकदम बाहेरून आल्या आल्या खूप गार प्यायचं नाही. सो हे झटपट सरबत तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडलं तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.